हॅलो, हाय, नमस्कार. मी विशाखा आंबोडकर, saishree vlogs या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत करते. आणि आज मी तुमच्याशी एक खास रेसिपी शेअर करणार आहे, तर चला दाखवते. तर आपण आज वजरी फ्राय आणि वजरीचा मसाला कसा करायचा हे आपण बघणार आहोत. तर आधी कोकणी पद्धतीने वाटप करून घेते मी रशामध्ये टाकायला जरासं. तर आता खोबरं भाजून घेते. खोबरं एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे बारीक आचेवर. छान गोल्डन ब्राऊन होतंय हळूहळू आणि बारीक मंद गॅसेवरच भाजायचं आहे, नाहीतर करपून जाईल ते. सो आता आपलं खोबरं भाजून झालंय, आता ते काढून घेऊया आणि आता कांदा घालूया. कांदा, थोडं आलं, अद्रक आणि थोडंसं लसूण टाकायचं आहे आणि ते पण छान बारीक मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. पूर्ण कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सो कांदा पण झाला आहे भाजून आणि आता ते एकत्र पूर्ण कांदा खोबरा आणि थंड झाल्यानंतर वाटून घ्यायचं मग मिक्सरमध्ये एकदम बारीक. आणि इथे आमचं वजरी साफ करणे चालू आहे आणि साऊ आमची शिकून घेते कशी वजरी साफ करायची बघते. तिच्याच हट्टामुळे आणली आहे आज वजरी, तिला खायची होती म्हणून. सो तिचं आता एकदाचं कधी बनेल आणि मी कधी खाणार असं झालंय. तर तुम्ही बघू शकता सर्व वजरी साफ करून झाली. कशी करायची साफ ती मी दाखवलं आहे दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर छान मस्तपैकी वजरी साफ झाली एकदम क्लीन. आता ती कशी बनवायची ती दाखवते. सो एक पातेलं घेऊया, त्यामध्ये तेल हवं तेवढं आपल्याला तेल टाकूया आणि कांदा बारीक चिरलेला आणि 2-4 कढीपत्त्याची पाने. छान एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा एकदम छान परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपला लालसर झाला आहे, आता अजून पूर्ण शिजू द्यायचा आहे कांदा.
कारण कांदे आणि टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्येच आपण बनवणार आहे वजरी सुक्कं, वजरी फ्राय. सो कांदा आपला एकदम शिजलेला आहे आता. बारीक गॅसवर शिजवायचा आहे कांदा. आता थोडं टोमॅटो टाकूया, अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटो गळेपर्यंत छान शिजवून घ्यायचा आहे कांद्यामध्ये. आणि थोडी अद्रक लसूण पेस्ट टाकायची. अद्रक लसूणच्या पेस्टने एकदम टेस्ट येते मस्त आणि मी ती घरी बनवून घेतलेली आहे अद्रक लसूण पेस्ट. सो अद्रक लसूण पेस्ट हवीच आहे. सो ती आता थोडी तिचा कचरटपणा जाईपर्यंत छान परतून घ्यायची, तिचा वास येतो नाहीतर. जरा तेल सुटेपर्यंत थोडी परतून घ्यायची. आणि ही आपली वजरी कुकरमध्ये शिजवून घेतली आहे मी 3-4 शिट्ट्या करून, नाहीतर अशी तर छान आपलं शिजलेलं आहे आता टोमॅटो कांदा. आणि आता त्यामध्ये टाकूया हळद, मिरची पावडर आणि गरम मसाला आणि धने पावडर टाकली आहे मी थोडी. तुम्हाला हवे ते तुम्ही मसाले घालू शकता. तर छान असं एकदम परतून घ्यायचं आहे मसाला आणि त्यामध्ये हवी तेवढी आपली वजरी टाकायची आहे तुम्हाला. आणि छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान आता तेल सुटेपर्यंत झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असा रंग आलाय आणि एकदम. आता आपण रश्श्याची तयारी करूया. सो एक पातेल्यामध्ये छोट्या तेल टाकूया जरासं, त्यामध्ये कांदा, 2-4 कढीपत्त्याची पाने, ते पण एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. सो कांदा आपला गोल्डन झालेला आहे आता. त्यामध्ये टाकूया थोडा टोमॅटो आणि तो पण टोमॅटो गळेपर्यंत शिजून घ्यायचा आहे. सो टोमॅटो पण शिजत आला आहे. आता घालूया त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूणाची पेस्ट चांगली शिजू देऊया. त्यामध्ये घालूया थोडी हळद, थोडा लाल मसाला, तो कोकणी मसाला आहे आमचा, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही जो वापरता तो मसाला घालायचा आणि थोडा गरम मसाला घालायचा आणि उरलेली वजरी त्यामध्ये मिक्स करून टाकायची. सो अशा प्रकारे एकदम मिक्स करून घेतली आहे मी. आणि हे पण एकदम तेल सुटेपर्यंत बारीक गॅसवर शिजू द्यायचं आहे झाकण ठेवून. ही बघा आपली वजरी फ्राय तयार झाली आहे, मस्तपैकी तेल सुटलं आहे, छान तर्री तेल असं. आणि हा आपला रश्शाचा आहे, तर त्यामध्ये आता पाणी हवं तेवढा, जेवढा आपल्याला हवं आहे तेवढा रस्सा, तेवढं पाणी टाकायचं आहे त्यामध्ये. सो मी ते उकळलेलं पाणी होतं गरम, तेच टाकलं आहे. छान अशी तर्री आली आहे त्याला. आणि आपलं आता कोकणी जे वाटप आहे ते थोडं घालूया आणि थोडा गरम मसाला घालायचा आहे वरून. हे बघा, तुम्हाला हवं तेवढं घट्ट पातळ असं तुम्ही टाकू शकता. सो हवी तुम्हाला तेवढी कन्सिस्टन्सी पाण्याची वाढवू शकता. आणि हे आपलं मस्त वजरी सुक्का तयार झाला आहे फ्राय, छान. ते आता गरम आहे म्हणून थंड झाल्यावर एकदम पूर्ण सुकं सुकं दिसेल. आणि हा रस्सा पण तयार झाला आहे, मस्त चरबीची कट आलेला आहे वर, छान असा बघू शकता. आणि थोड्या भाकरी बनवून घेते मी तांदळाच्या त्याच्याबरोबर. तर पटापट भाकरी बनवून घेते. शाहूचं 2-3 वेळ येऊन विचारून झालंय, मम्मी झालं का, मम्मी झालं का. तर वाजले आता 9:30 आणि पटकन बनवून घेते आणि गरम गरम जेवायला वाढते. कढी पण बनवायची होती मला, सोलकढी, पण आता उशीर झालाय म्हणून नाही बनवली. सो भाकऱ्या पण तयार झाल्या आहेत माझ्या मस्त. आता ताट वाढून घेतलंय, तुम्ही बघू शकता किती मस्त खायला ते एकदम टेस्टी. काकडी, थोडा कांदा आणि सुक्का आणि रस्सा आणि भाकरी, मस्तपैकी बेत. करायला जरा जड जातं साफ करायला, पण खायला एकदम टेस्टी लागते, मटनपेक्षा पण मस्त टेस्टी लागते एकदम. सो इकडे यांचं चाललंय जेवण, हे दोघे जेवत आहेत तोपर्यंत मी बाबूला भरवते. आणि जेवण झालंय आमचं. आणि आता ही बघा भांड्यांची पसारा पडलाय, आता हे सगळं आवरायचं आहे. उद्या आहे संकष्टी, त्यासाठी पूर्ण क्लीन करायचं आहे किचन. सो किचन क्लीन करून घेते मी पूर्ण, लिक्विडने घासून घेतलंय, छान पुसून घेते आता पूर्ण. रोजच करते रात्री, रोजच धुवून घेते, असं काही नाही उद्या संकष्टी आहे म्हणून. रोज जेवण झाल्यानंतर रात्री भांडी घासायच्या वेळेस रोजच क्लिनिंग करून घेते ते, तेवढं तर रोजचंच काम आहे ते.
सो किचन कट्टा क्लीन करून झाला आहे, आता भांडी घासून घेते पटापट. लिक्विडने घासायला हवी भांडी, नाही तर वास जाणार नाही त्याचा. वास येतो त्याला मटनचा, चरबीचा वास येतो, सगळं तेलकट होतं. सो लिक्विडने भांडी घासून घेतली. आणि ही आहे ती भांडी, ती काळ्या साबणाने घासून घेतली, त्याने तर वास येत नाही अजिबात. तर ती जर्मनची भांडी काळ्या साबणाने घासून घेतली. आणि आता आमचं झालं आहे पाण्याचा टायमिंग, सो पाणी पण भरून घेते, भांडी घासून घेते पियायच्या पाण्याची. काळ्या साबणाने चांगली निघतात जर्मनची भांडी, एकदम नवीन दिसतात, करकरीत. सो बेसिन वगैरे धुवून घेते स्वच्छ आणि नंतर मग पिण्याच्या पाण्याची भांडी घासून घेते. आमचं पाणी लावलं आहे, सो पाणी भरून घेते पटकन. आमच्याकडे येतं 9:30 वाजता पाणी, रात्री 1 वाजेपर्यंत. कधी पण भरायचं, किती पण भरायचं, अनलिमिटेड आहे. तर पाण्याचं असं टेन्शन नाही, नाही तर कुठल्या कुठल्या भागामध्ये पाण्याचं खूप टेन्शन आहे इकडे मुंबईमध्ये, पण इथे एवढं पाण्याचं काही टेन्शन नाही जास्त. सो पाणी पियायचं भरून घेते. पियायच्या पाण्याच्या बाटल्या आमच्याकडे 12ही महिने थंड पाणी पितात फ्रीजमधलं. थंडी असू दे, गरमी असू दे, पाऊस असू दे, थंडच पाणी हवंय. बाटल्या वगैरे भरून घेते पाण्याच्या पियायच्या. गरम पाण्याचं भांडं पण भरून घेते. पाऊस असल्यावर गरम पाणी पितो, आता पाऊस नाही आहे तर साधंच पाणी पितोय, नाहीतर पावसामध्ये थोडं खराब येतं पाणी, तर चांगलंच येते सध्या. पाऊस गेलाय आता सध्या इथला.
सो पाणी झालंय भरून, सगळं क्लीन करून घेते सुक्कं त्यातून. वायपरचं एक चांगलं काम आहे, सगळं पाणी ओढून घेतं एकदम, फडक्यापेक्षा पण एकदम क्लीन होतं आणि लगेच सुकतं. नंतर होता आमचा आईस्क्रीमचा बेत, पण आईस्क्रीम काय भेटलं नाही, तर बाबाने आणली आमच्या कुल्फी, मलाई कुल्फी. तर आम्ही मस्त कुल्फी एन्जॉय करतो आता. सो आता आम्ही मस्त कुल्फी एन्जॉय करतो. तोपर्यंत तुम्ही चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.